नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी चाळीस लाख रुपयापर्यंत शैक्षणिक कर्जावर माफ करण्यासाठी शासन निर्णय करण्यात येणार आहे. त्यासाठी कोण पात्र विद्यार्थी असणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, चाळीस लाख रुपयापर्यंत शैक्षणिक कर्जावर व्याज माफी. नमस्कार मित्रांनो, हा निर्णय आणण्याचा अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाने घेतलेला आहे. या विषयासंदर्भात शासन निर्णय लवकरच जाहीर होईल अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी रविवारी दिलेल्या. याबाबत माहिती देताना पाटील म्हणाले, मराठी समाजातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्जावर लागणारे व्याज महामंडळाने भरावे अशी मागणी समाज बांधवाकडून करण्यात येत होती. या मागणीची दखल घेऊन महामंडळाच्या बैठकीत मराठी विद्यार्थ्यांसाठी चाळीस लाख रुपयापर्यंत शैक्षणिक कर्जावर व्याज परतावा देण्याचा निर्णय घेतलेला असून याबाबतचा शासन निर्णय लवकरच शासनाकडून जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला तो लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. तसेच महामंडळाने लवकरच कॉल सेंटर महामंडळाच्या योजनेची माहिती सर्वसामान्य मराठा समाजाला व्हावी यासाठी महामंडळाकडून कर्ज घेतल्यानंतर व्याज परतावा मिळण्यात काही अडचणी येत असल्या याविषयी तक्रार निरसन करण्यासाठी अर्ज प्रस्तावावर बँकेने काय निर्णय घेतला याविषयी माहिती देण्यासाठी महामंडळाचे कॉल सेंटर लवकरच सुरू असल्याचे अध्यक्ष पाटील यांनी सांगितलेले आहे. तसेच मग या कर्जात व्याज परतावा अकरा कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा, तसेच योजनेअंतर्गत नोंदणीकृत संस्था, कंपन्या, उद्योगांसाठी पन्नास लाख रुपयापर्यंतच्या कर्ज मर्यादेसाठी घेतलेल्या कर्जावर बारा टक्के ते पंधरा टक्के व्याज परतावा दिला जातो. म्हणजेच सहाशे चोवीस जणांना महामंडळाने पात्रता प्र प्रमाणपत्र प्रदान केलेले आहे. त्यापैकी चारशे शहात्तर लाभार्थ्यांना बँकेकडून अकरा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे व्याज परतावा देण्यात आलेला आहे. हा गट प्रकल्प कर्ज योजनेअंतर्गत दहा लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उद्योगासाठी सात वर्षाकरिता व्याज माफी योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत पस्तीस अर्जदारांना तीन कोटी पस्तीस लाख कर्ज वाटप करण्यात आलेल्याचे पाटील यांनी सांगितले. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना, आपल्या सर्व मराठी समाजातील मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.